तर या प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला गणित असं असतं, 3 अधिक 33 अधिक 333 अधिक 3333 अधिक आणि असंच आपल्याला 9 वेळा बेरीज केल्यास शतकस्थानी कोणता अंक येतो, म्हणजे आपल्याला शतकाचा अंक शोधायचा आहे. जर तुम्हाला एकक शोधायचं असेल तर एकक शोधण्यासाठी 9 गुणिले 3 करावं लागेल. 3 9 27, तर एककला असेल 7, हातचे 2. त्यानंतर दशक काढायचं असेल तर 8 गुणिले 3 करावं लागेल, कारण 3 हा अंक दशकस्थानी 8 वेळा आहे, म्हणून 8 त्रिक 24, 24 आणि हे हातच्याचे प्लस 2 केलं की हे होतं 26, म्हणजे दशक असेल 6. त्यानंतर जर आपल्याला शतकच काढायचं असेल तर 7 गुणिले 3 21 आणि हे हातच्याचे 2 म्हणजे 23, तर शतकस्थानी येईल 3 अंक, म्हणजे एकक 7, दशक 6 आणि शतक 3.